नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे काश्मीरमध्ये श्री अमरनाथ यात्रेसाठी. आपण बघू शकता नाशिकमधला हा आपला बांधव आहे तिसगाव भादोरीचा, का ज्याने एक खूप मोठी कमाल केलेली आहे. ट्रॅक्टर घेऊन तो अमरनाथ यात्रेसाठी आलेला आहे. आपण या भाऊंना भेटू शकतो. भाऊ, तुमचं नाव काय?
माझं नाव अक्षय सुरेश विखे, तिसगाव, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
अच्छा, कधीपासून आपण इथून निघालात?
मग मी घरी घरून आय थिंक आज दहावा दिवस माझा आज.
अच्छा, सुरुवात कुठून केली आपण?
तिसगावपासून केली सुरुवात.
अच्छा, आणि वाटेत तुम्हाला काही अडचणी आल्या नाही का?
अडचणी कुठंच नाही आला, फक्त आम्हाला इथं जम्मूच्या पुढे निघलो, बन म्हणून टोल नाका लागतो तिथंच त्यांनी ट्रॅक्टरचा टोल घ्यायचा प्रयत्न केला पण त्याच्यानंतर त्यांनी आम्ही थोडंसं तिथं बोल आम्ही बोललो त्यांच्यासोबत चर्चा झाल्यानंतर त्यांनी परत रिटर्न पैसे केले त्याच्यानंतर इथलं आठ टनाच्या पहिली जी मोठी टनल होती त्या टनल कोण आम्हाला पैसे त्यांनी घेतलेच.
हा. हा हा. हा. अ, तुम्हाला घरून निघताना घरच्यांनी कोणी सांगितलं नाही की एवढ्या लांब तू ट्रॅक्टर घेऊन चाललाय? कोणी अडवलं नाही का?
नाही नाही, घरच्यांचा काहीच विरोध नाही.
अजिबात विरोध नाही. वा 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 वा.
अजिबात विरोध नाही जे करायचं तुझ्या हिशोबाने करतो सगळं
खऱ्या अर्थाने आपण शंकराचे खरे भक्त आहात. एवढ्या लांब आपण ट्रॅक्टर घेऊन आलाय, खऱ्या अर्थाने तुम्हाला नमस्कार आहे, तुम्हाला शुभेच्छा आहे.
धन्यवाद.
हर हर बम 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 महादेव.